Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माडग्याळ तालुक्याच्या मागणीने घेतला जोरदार वेग, चक्री उपोषण तीव्र. माडग्याळ बंदला पूर्व भागातून अभूतपूर्व पाठिंबा. जत तालुक्याच्या पूर्व भागातील माडग्याळ स्वतंत्र तालुका करण्याच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चक्री उपोषणाने आता निर्णायक टप्पा गाठला आहे. या मागणीला अधिक बळ देण्यासाठी आज दिनांक 20 रोजी माडग्याळ गाव पूर्णतः बंद ठेवण्यात आले. या बंदला व्यापारी, शेतकरी, विद्यार्थी, महिला व युवकांसह सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासूनच माडग्याळमधील बाजारपेठा, दुकाने, शासकीय व खाजगी आस्थापने बंद ठेवून नागरिकांनी आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दर्शवला. या आंदोलनाचा प्रभाव केवळ माडग्याळपुरता मर्यादित न राहता जत तालुक्याच्या पूर्व भागातील अनेक गावांमध्येही दिसून आला. बहुसंख्य गावांनी माडग्याळ तालुका झाला पाहिजे या ठाम मागणीसाठी उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. उपोषणस्थळी दिवसभर घोषणाबाजी सुरू होती. माडग्याळ तालुका आमचा हक्क आहे, विकासासाठी स्वतंत्र तालुका आवश्यक अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की सध्या जत तालुका भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा असल्याने पूर्व भागातील नागरिकांना प्रशासकीय कामासाठी मोठा अंतरचा प्रवास करावा लागतो. माडग्याळ स्वतंत्र तालुका झाल्यास महसूल, पोलीस, आरोग्य, शिक्षण यासारख्या मूलभूत शासकीय सेवा जवळ उपलब्ध होतील आणि परिसराच्या विकासाला चालना मिळेल. त्यामुळे ही मागणी केवळ प्रशासकीय नव्हे तर सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असल्याचे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. वाढते जनसमर्थन, यशस्वी बंद आणि चक्री उपोषणामुळे माडग्याळ तालुक्याच्या मागणीने जोर धरला असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.